नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसन्यास योगाचा बारावा श्लोक. युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्तः कामकारेण फले सक्तो निबध्यते. निष्काम कर्म करणारा कर्मयोगी कर्मफळाचा त्याग करून परब्रह्मरूप अशी शाश्वत शांती प्राप्त करतो. तर कर्मयोगहीन मनुष्य सकाम भावनेमुळं फळाच्या ठाई आसक्त होऊन कर्माच्या बंधनात अडकतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की निष्काम कर्मयोगी चित्तशुद्धीसाठी फळाची आसक्ती टाकून देऊन केवळ शरीरानं, मनानं, बुद्धीनं आणि इंद्रियांनी कर्म करतात. आणि आता या श्लोकामध्ये त्यांना शांती कशी प्राप्त होते हे भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. नैष्ठिकीम म्हणजे परमोच्च, शाश्वत अशी शांती मिळवणं म्हणजेच परब्रह्मरूप शांतीचं मोक्षपद मिळवणं. Sant ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, तरी आत्मयोगे आथिला जो कर्मफळाशी विटला तो घर रिघोनी वरिला शांती जगी. येरू कर्मबंधे किरीटी अभिलाषाचिया गाठी कळसला खुंटी फळभोगाचा. म्हणजे या जगात जो आत्मयोग संपन्न होऊन कर्मफळाला विटला आहे त्याच्या घरात आपण होऊन प्रवेश करून शांती त्याला वर देते. आणि दुसरा की ज्याला आत्मज्ञान प्राप्त झालेलं नाही तो इच्छारूपी दोरानं फळभोगाच्या खुंट्याला कर्मबंधनानं बळकटपणे बांधला जातो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्तः कामकारेण फले सक्तो निबध्यते.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.